माझ्या घरी आलोय दिवाळ सणाला.
कुठल्या सणाला?
दिवाळ सणाला.
दिवाळा सणाला.
माहेरी आलोय, माहेरी.
आणि मग जेवायला काय आहे माहिती तुम्हा सगळ्यांना? बघा, जेवायला जावायला असं वाटणार कायमच जावा वही असं वाटणार जेवायला. आता जेवायला काय ते बघा.
आणि अशा प्रकारे आम्ही पोचलो माझ्या माहेरी आमचा पहिला दिवाळी सण साजरा करण्यासाठी, जिकडे होता अक्षयचा अत्यंत आवडीचा बेत म्हणजे आमरसपुरीचा बेत. आता हा आमरस ऐन दिवाळीत आम्हाला मिळाला होता, तोही फ्रेश चवीचा एकदम ओरिजिनल हापूस आंब्याचा आमरस. तर आंब्याच्या सीझनमध्ये हा आमरस आम्ही काढून ठेवतो. पाणी, मीठ, साखर किंवा कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता डीप फ्रीझरमध्ये हा स्टोअर केला जातो. त्यामुळे जशीच्या तशी ओरिजिनल चव आणि फ्रेश चवीचा आमरस आम्ही खूप एन्जॉय केला. त्यानंतर आम्हाला दिवाळीचं एक खूप भारी स्पेशल गिफ्ट मिळाले, ते तर तुम्ही बघालच. पण आता मला माहिती तुम्ही विचार